तर सर्वात प्रथम आपल्या सेटिंगमध्ये जायचं आहे मोबाईलमधल्या आणि आपलं मोबाईलचं hotspot ओपन करायचं आहे. Hotspot ओपन कसं करायचं आहे? मोबाईल नेटवर्कमध्ये जायचं आहे, सॉरी कनेक्शन अँड सेटिंगमध्ये जायचं आहे. पर्सनल hotspot इथे दिसेल, इथे ऑन करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर त्याचा जो पासवर्ड आहे तो आपण इथेच बघू शकता. डिव्हाइस नेम, ही डिव्हाइस नेम आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये ज्याला आपण hotspot घेणार आहेत तिथं सर्च करायचं आहे. तर ही झाली आपल्या मोबाईलमधली सेटिंग. त्यानंतर लॅपटॉपवर कम्प्युटरवर काय सेटिंग करायची आहे ते मी लगेच सांगतोय तुम्हाला. तर मोबाईलमधली सेटिंग झाल्याच्या नंतर इथे आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही computer internet not connected दिसत असेल, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जे hotspot दिलं आहे तिथं आपल्या डिव्हाइसचं मॉडेल नंबर वगैरे इथे दिसू शकते. माझं डिव्हाइस मॉडेल इथे दिसतंय, मी इथं कनेक्ट करतोय. तर हे hotspot चा पासवर्ड मागेल, आपल्याला पासवर्ड इनपुट करायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे, येस करायचं आहे. तर लगेच आपण इथं बघू शकता इथे कनेक्टेड झालेलं आहे. आपण इथे सर्च करूया टेस्ट करण्यासाठी आपल्या चॅनलचं नेम. बघू शकता इथे इंटरनेट आपल्या लॅपटॉपवर कम्प्युटरवर पण चालत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.